शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय आहे महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. काय त्या संदर्भातील बातमी सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. स्क्रीन शकता, केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी कांद्यावरील असलेली वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची घोषणा केली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कुठे जीवात जीव आला. पण दुसरीकडे या एकंदरीतच बांगलादेशने कांद्यावरील आयात शुल्क दहा टक्के केल्याने शेतकऱ्यांना इकडे आड तिकडे विहीर अशी कोंडी झाली आहे. सध्या बाजारात येत असलेल्या कांद्यालाही मिळत असलेला दर पुरेसा नसल्याचं शेतकरी सांगत आहे. पुणे येथील गुलटेकडी मार्केट यार्डात सव्वीस मार्च रोजी कांद्याचे दर हे बारा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत होते. मागच्या दोन दिवसात कांद्याची आवक कमी झाल्याचं येथील कमिशन एजंट आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबरच त्याबरोबरच या ठिकाणी बघितलं तर या निर्यात शुल्क हटवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचा काही परिणाम होणार नसल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. एकंदरीतच दरम्यान बाजारात सध्या रब्बी कांदा येऊ लागला आहे. खरीपातील लाल कांद्याची आवक कमी झाली असून येणाऱ्या काळात उन्हाळ कांदाही बाजारात येणार आहे. त्यातच एक एप्रिलपासून जरी कांद्यावरील निर्यात शुल्क हटवले असले तरी असले तरी कांद्याला आवक वाढली तर दर पुन्हा खालीच राहतील असाही अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आवकेवर दराचे सगळे गणित अवलंबून आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि जी काही महत्त्वाची अपडेट असते, जी महत्त्वाची घडामोड असते ती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवली जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ अशी का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. जय महाराष्ट्र.